राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी आज बारामतीच्या दौऱ्यावर असताना तिथल्या सभेमध्ये बोलताना पुन्हा एकदा सुतोवाच केलं. ते म्हणाले की बारामतीकरांना एकदा दुसरा आमदार झाल्यानंतर अजितदादांनी नेमकं या तीस पस्तीस वर्षामध्ये बारामतीकरांसाठी, ह्या बारामती परिसरासाठी काय काम केलेलं आहे याच्या त्याची जाणीव खऱ्या अर्थानं त्या मतदारसंघातल्या नागरिकांना आणि मतदारांना होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. साहजिक आहे, एखाद्या लोकप्रतिनिधीने त्याचा मतदारसंघ अशा पद्धतीनं विकसित करावा की तो विकसित झालेला मतदारसंघ आहे तो देशातला एक मॉडेल बनावा, देशाच्या पंतप्रधानांना येऊन या मतदारसंघाची डेव्हलपमेंट बघावी, देशातल्या केंद्रीय मंत्र्यांना, देशभरातल्या वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांना, एवढंच काय जगभरातल्या अनेक मान्यवरांना बारामती मतदारसंघाचा विकास कसा झालाय हा पाहण्याचा मोह व्हावा, एवढी डेव्हलपमेंट त्या बारामती भागाची अजितदादांच्या माध्यमातून झाली. आणि एवढं काम केल्यानंतर सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला, याचा कुठेतरी खंत त्यांच्या मनातून ती जाणवते. अजितदादांचं विकासाचं मानबिंदू हा जो आहे तिथल्या त्या बारामतीच्या प्रत्येक दगडामध्ये, बारामतीच्या मातीमध्ये, तिथल्या प्रत्येक झाडामध्ये, तिथल्या कंपनीमधल्या तिथल्या प्रत्येक धुरांड्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर प्रत्येक माणसाला तिथं अजितदादाचा स्पर्श दिसतो. स्वतःचं घर जसं सजवावं, स्वतःच्या घरामध्ये जशा पद्धतीनं आपण काळजी घेऊन स्वतःच्या घराला सजवतो तसा बारामती मतदारसंघ अख्खा अजितदादांनी सजवला, विकसित केला. त्या बारामतीवर मनापासून प्रेम केलं. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत सातत्यानं काम करणारा हा नेता जेव्हा त्याच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन एवढं काम करून सुद्धा जर लोक मतदानाच्या वेळेला जर त्या ठिकाणी विरोधात मतदान करत असतील त्यावेळेला उद्विग्नता येणे साहजिक आहे. आणि त्याच्यातूनच अजितदादांनी म्हटलेलं की बारामतीकरांना कळलं पाहिजे की एखादा दुसरा आमदार झाल्यानंतर त्याची तुलना जी आहे ते मी केलेल्या कामाची तुलना करण्याच्या करता एखादा पर्याय तरी असला पाहिजे. त्याच्याशिवाय कळेल कसं लोकांना की अजितदादांचं केलेलं काम आणि जो नवीन कोण असेल त्याचं केलेलं कामामध्ये काहीतरी फरक. बऱ्याच वेळेला अतिपरिचयामध्ये अवज्ञा होते, आपल्याच माणसाची आपल्याला किंमत नसते. आज अजितदादासारखा लोकप्रतिनिधी महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला मिळाला असता तर आमचाही मतदारसंघ हा बारामतीसारखा विकसित झाला असता असं प्रत्येक मतदाराला वाटू शकतं. एवढं अप्रतिम काम त्या बारामती मतदारसंघामध्ये अजितदादांनी केलं. असं असतानाही सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला आणि याची कुठेतरी खंत अजितदादांना निश्चितपणे आहे. पण तरी सुद्धा बारामतीकरांच्या मनामध्ये विधिमंडळामध्ये अजितदादाला पाठवण्याच्या संदर्भामधल्या भावना देखील तीव्र आहेत. बारामतीचं नातं पवार कुटुंबाशी जोडलं गेलेलं आहे. कदाचित पवार साहेबांचं वयोमान, पवार साहेबांच्या बद्दलची सहानुभूती आणि पवार साहेबांच्या संदर्भातली असलेली आत्मीयता या भावनेतून लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा असा विचार कदाचित बारामतीकरांनी केलेला असू शकतो. परंतु अजितदादांनी जे काम त्या बारामती मतदारसंघात केलंय, ज्या लोकांची ज्या पद्धतीनं कामं त्यांनी केलेली आहेत, याला तोड नाही. अजितदादाच्या कामाचा वकूब जो आहे तो महाराष्ट्रामध्ये फार दुर्मिळ एखाद्या नेत्यामध्ये पाहायला मिळतो. आजच्या काळात तर तसा वकूब कुणाच्यातही पाहायला मिळत नाही. एवढं अजितदादांनी काम त्या बारामती मतदारसंघात केलेलं आहे आणि एवढं काम करून सुद्धा पराभव स्वीकारावा लागणं याची खंत कुणालाही वाटू शकते, हे नैसर्गिक आहे.